लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चौदा डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे कलाच्या दुकानासमोर खूप मोठी लाईन लागलेली असते. सगळेजण कलाकडून मूर्ती किंवा भातुकलीचे किंवा काही अशी वस्तू घेत असतात आणि त्याच वेळेला रॉकेटवरती चिडतात, काय रे तुला नीट पॅकिंग करून देता येत नाही का? मग कला सांगते, थांबा मी पॅकिंग करून देते. असं म्हणत कला छानपैकी पॅकिंग करून देते. तोपर्यंत तिकडे संगीता येते आणि रॉकेटला ओरडते, एक काम धड करता येत नाही याला. रॉकेट म्हणतो, काम तर करतोय मी. संगीतासोबत रॉकेटचं भांडण होतं, मग रॉकेट निघून जातो. संगीता म्हणते, कसल्या कसल्या माणसांना कामाला ठेवलेस गं, दुसरा कोणीतरी बऱ्यापैकी नोकर बघ की. कला म्हणते, आई कसं आहे ना, अगं त्याला मी वेळेवरती पगार पण देऊ शकत नाही, तरीसुद्धा तो काम करतो इथे, हेच महत्त्वाचं नाही आहे का? असं म्हणत कला संगीताचं तोंडच बंद करून टाकते. संगीता म्हणते, अगं मी तुझ्याकडे महत्त्वाच्या कामासाठी आले, म्हटलं तुला काही कामामध्ये मदत हवी का? यावरती कला म्हणते, नैनाताई कुठे आहे? मला नैनाताई कुठे दिसलीच नाही, म्हणजे मी तिला फोन पण केला उचलला नाही, मी जाऊ का परत चांदेकरांकडे? यावरती आता संगीता सांगते, नको अगं ती येईल. आणि संगीता आलेली असते ती कलाला मनवण्यासाठी. संगीता विचार करते, अद्वैत चांदेकर यांच्याबद्दल कलाच्या मनामध्ये चांगलं काहीतरी पेरलं पाहिजे, जेणेकरून नैनीचं लग्न हिच्याकडनंच होणार आहे, नैनीचा उद्धार हीच करणार आहे असं गुरुजींनी सांगितलंय ना. मग आता कलालाच मनवायला पाहिजे की तू संगी संगीता विचार करते कलालाच मनवायला पाहिजे की नैना आणि अद्वैतचं लग्न जमवण्यासाठी, म्हणून ती अद्वैतबद्दल चांगलं सांगण्यासाठी संगीता कलाकडे आलेली असते. संगीता म्हणते, अगं बघितलंस का, अद्वैत चांदेकरांकडे तू मूर्ती बनवलीस, पण त्याचा परिणाम किती मोठा झाला, म्हणजे तुला या सगळ्यामध्ये चांगलं दुकानाला गिराईक मिळालं ना. यावरती कला म्हणते, त्या माजोरड्या लोकांचा मोठेपणा तू मला नको सांगूस. इकडे आता सरोज विचार करत असते, या मुलीला पास दिला तरी कुणी? आणि सरोज म्हणते, यांना पास दिला कुणी? रोहिणी म्हणते, पास न पास कदाचित याला आता आपल्या अद्वैतनेच दिला असेल ना, कारण असे पास आपण कुणालाही देत नाही ना. तितक्यात आबा येतात आणि म्हणतात, कुठे अद्वैत, देवी आईची पालखीची तयारी करायची आहे. त्यावरती आता मात्र काकी सांगते, तो काय अद्वैत नैनासोबत बोलत बसलाय. मग आता इकडे आबा सांगतात, अद्वैत चल उरक लवकर, आपल्याला पालखीची तयारी करायची आहे. सरोज सांगत असते, नैना तुझ्या आईवडिलांना इकडे एकदा बोलवून घे बरं, आम्हाला त्यांच्याशी बोलायचं आहे. नैना तर खूपच खुश होते आणि विचार करते, अरे वा मस्तपैकी आता भेट होईल आणि लग्नाचा विषय निघेल. अद्वैत म्हणतो, तुमच्या आईबाबांना उद्या यायला जमेल ना? नैना म्हणते, हो जमेल, पण ना ते किती वाजता येतील, काय येतील, मला नंबर दिला असतात तर मी तुम्हाला फोन करून कळवलं असतं. सरोज म्हणते, हो हो, अद्वैत नंबर दे बरं तिला. अद्वैत तिला नंबर देणार तितक्यात तिथे राहुल येतो. राहुल म्हणतो, मी देतो नंबर, तू जा ब्रो, आबा तुला बोलवत आहेत. असं म्हणत आता इकडे राहुल बोलायला लागतो. तोपर्यंत काजू आणि कला ह्या दोघीजणी तयार होऊन चाललेल्या असतात. संगीता सांगत असते, ह्या काजूला जरा मुलाचे कपडे सोडून चांगले कपडे घालायला सांग कले. अगं देवी आईच्या पाया पडायला जाते हे असले कपडे घालून. यावरती कला म्हणते, आई देवी आई बघत नाही गं कसे कपडे आहेत काय आहेत ते, देवी आई आपल्या मनातली श्रद्धा भक्ती हे बघत असते. असं म्हणत कला आता इकडे तिला शांत राहायला सांगते. तोपर्यंत आता सगळेच जण देवी आईच्या पालखीला निघतात. देवी आईच्या पालखीला सगळे चांदेकर आता इकडे हजेरी लावत असतात. चांदेकरांनी पूजा पूर्ण केलेली असते. छानपैकी पूजेच्या भोवती सगळे चांदेकर गोळा असतात. तोपर्यंत राहुल सांगत असतो, मी तुम्हाला नैना नंबर देतो मिस नैना, आमचा दादा ना हा असाच आहे. मग तो नैनाला आपल्यासोबत घेतो, गप्पा टप्पा मारत नैनाला आपल्यासोबत भुलवण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत सगळे चांदेकर आबा देवी आईचा उदो उदो, देवी आईचा उदो उदो अशा आता घोषणा देत असतात. मग कला, तिच्या आजूबाजूचे शेजारी, काजू सगळेच जण तिकडे येऊन पोहोचतात आणि तोपर्यंत अद्वैत सगळ्यांना सूचना देत असतो, हे बघा काहीही झालं तरी या उत्सवामध्ये कोणत्याही प्रकारची गडबड व्हायला नको. चांदेकरांची प्रतिष्ठित पालखी आहे, कोणताही केओस याच्यामध्ये मला नको आहे. असं म्हणत अद्वैत आता सिक्युरिटी गार्डना त्याच्या स्टाफला सूचना देत असतो आणि स्टाफ त्या सूचना अचूक पाळत असते. तोपर्यंत कला तिकडे पोचते, नैनाला पाहते, काजू पण नैनाला पाहते आणि नैनाताई नैनाताई असा आवाज देते. नैना विचार करते, अरे देवा, या दोघी इथे कशा आल्या? या अद्वैत चांदेकरनी या दोघींना पाहिलं तर मात्र माझं काही खरं नाही. मग आता इकडे पुन्हा काजू सांगत असते, नैनाताई, पण नैना आवाज देत नाही. काजू म्हणते, बघितलंस बघितलंस ताई, ही नैनाताई किती माजोरडी झाली, ते आपलं काही ऐकायलाच मागत नाहीये. त्यावर ती कला म्हणते, अगं ह्या सगळ्या आवाजात तिला आवाज पोहोचत नसेल, तू नको बरं हे करू. नैना विचार करते, जर मी इथे थांबले तर ह्या दोघीजणी माझ्या मागून येऊन मला त्रास देतील आणि ह्या अद्वैतला समजेल की मी मी ह्या दोघींची बहीण आहे, डाऊन मार्केट आहे, मग मात्र मला खूप त्रास होईल, मला इथून पळून जायला पाहिजे. तोपर्यंत शेजारणी म्हणत असतात, काय गं कले, ही नैना आहे ना, तुम्हाला ओळखत पण देत नाही आहे, चांदेकरांच्या पूजेमध्ये ही काय करते? नैना विचार करते, सटकू दे मला इथून, आणि ती लांब जाते. सगळे शेजारी चर्चा करत असतात. तोपर्यंत राहुल पाहतो की ही एका बाजूला गेले, हा चान्स आहे मला हिच्याशी बोलण्यासाठी, हिला आपल्या जाळ्यात ओढण्यासाठी, आणि हा चान्स राहुल सोडायला तयार नसतो. राहुल उठतो ताबडतोब, आता नैनाकडे येतो आणि म्हणतो, तुम्ही अद्वैतला शोधताय का? तो असाच आहे, म्हणजे तो ना जरा गडबडलाय. त्याला ॲक्च्युली सांगू का, त्याला कोणत्याही असं वेळ वेळ नसतो ना, त्याला अजिबात सवय नाही अशा कामांची, म्हणजे सगळं मीच हँडओव्हर करतो, सगळं मी बघतो. पण कसं आहे, यावेळेला आबा म्हटले की त्यांना पण थोडी जबाबदारी आहे दोघांना, म्हणून दोघांना थोडी थोडी जबाबदारी वाटून दिली. पण या सगळ्यामध्ये त्या दोघांना खूप प्रेशर आले, त्यामुळे दोघंजणं खूप गडबडून गेलेत. सगळं नेहमी मी हँडल करतो ना, असं दहा वेळा बोलून बोलून राहुल आता अद्वैत काहीच करत नाही, सगळा कारभार मीच सांभाळतो हे नैनीच्या मनामध्ये अचूक भरवतो आणि इथेच नैना अडकते. नैना अचूक अडकते, ती आता राहुलच्या जाळ्यामध्ये अडकते. इकडे आता अद्वैत सगळ्यांना अदबीने वागवत असतो, आले गेलेल्यांचं स्वागत करत असतो आणि राहुलने आता अद्वैतच्या नाकाखालून नैनाला उडवलेलं असतं. नैना विचार करते, याच्यापेक्षा तर हाच हँडसम आहे आणि हाच सगळं सांभाळतो, मग सगळेजण अद्वैत चांदेकर अद्वैत चांदेकर एवढा कशाला हे करतायत. राहुल आता आपली ओळख करून देतो आणि म्हणतो, ब्रोचा फोन घेण्यापेक्षा तू माझा फोन घे बरं, कारण ब्रोचा फोन तसाही तो उचलतच नाही. असं म्हणत राहुल त्याच्यासोबत मैत्री करतो. इकडे अद्वैत सगळ्या आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करत असतो आणि तेव्हाच खूप मोठी इकडे घटना घडते. देवी आईच्या पालखीच्या वेळेला सगळे जल्लोषामध्ये असताना अचानक बाजूला आग लागते. मग सगळे पाहुणे एका साईडला पळायला लागतात. या आगीमध्ये आता कुणी भाजू नये म्हणून काळजी घेण्यासाठी चांदेकर सगळ्या मंडळींना बाजूला करत असतात. पण त्याच वेळेला खूप मोठा धमाका होतो. आग वाढतच जाते, वाढतच जाते आणि या आगीच्या होरपळ्यात कुणी येऊ नये म्हणून आता अद्वैत सगळ्यांना लांब करत असतो. सगळ्यांना बाजूला करत असताना अचानक अद्वैतचा तोल जातो. अद्वैतचा तोल गेल्यावरती तिकडे आता कला येते. कला येते, अद्वैतच्या हातामध्ये पूजेची थाळी असते. आता अद्वैतला कला एका बाजूला ओढते. एका बाजूला ओढल्यावरती ती पूजेची थाळी उधळली जाते. सगळा गुलाल असतो, कुंकू असतं, ते कलाच्या भांगेत पडतं. अखेर देवी आईच्या साक्षीने अद्वैत आणि कला या दोघांचंही लग्न झालेलं असतं आणि आता नैना एका बाजूला उभी असते. सगळे चांदेकर हा प्रकार पाहत असतात. ज्या कलाचा इतके दिवस राग करणारे चांदेकर आज कलाने अद्वैतला वाचवलं म्हणून खुश असतात आणि देवी आईने कौल दिलेला असतो. अद्वैतच्या नावाचं कुंकू आता कलेच्या भांगात भरताच खूप मोठा चमत्कार घडतो. नैनाऐवजी अद्वैतचं लग्न कलासोबत लागलेलं असतं आणि या सगळ्यामुळे इथूनच मालिकेला एक वेगळंच वळण लागतं, कारण अद्वैत आणि कला हे दोघं नवरा बायको होऊन राहुल नैनीला नाकाखालून उडवून तिच्यासोबत लग्न करणार असतो. मालिका गुंतागुंतीची आहे, पण अद्वैत आणि कला यांचं लग्न होऊन त्यांच्या प्रेमाचा सुखी संसार पाहायला फार रंजक ठरणार आहे.